नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय महाराष्ट्र कॉलिंग. आपण विविध विषयांवर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये चर्चा करत असतो. आज आपण सुलक्षणी हात या विषयाबाबत जाणून घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. त्यांची ओळख मी सगळ्यात आधी आपल्याला करून देऊ इच्छिते आणि नंतर आपण त्यांचं स्वागतही करूयात. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवरती आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजींना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार ते शुक्रवार या दिवशी, तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं आपण गुरुजींना भेटू शकता. तसेच श्री माधव गुरुजी यांचं पुण्यामध्ये सुद्धा आता आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. ज्यांना कुणाला गुरुजींना भेटायचंय त्यांनी खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्कीच कॉल करा आणि आपलं आपली अपॉइंटमेंट बुक करा. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात, तर आपण याचा लाभ सुद्धा घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्की संपर्क करा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गुरुजींचे राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजी शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथे ते त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी गुरुजींचं स्वागत करूयात. गुरुजी, आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण खूप मोठ्या कालावधीनंतर आलात,
साईराम आदेश.
तर चला आपण चर्चेला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला प्रश्न अर्थात सुलक्षणी हात म्हणजे काय आणि त्याची मुख्य पीठिका सगळ्यात आधी आम्हाला जाणून घ्यायची आहे.
मॅडम, आता पहिलंच तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की बरेच दिवसांनी आपण सामवरती आलो. एक महिना आपण नर्मदा परिक्रमेमध्ये होतो आणि नर्मदा परिक्रमेमध्ये सुद्धा सामवरनं आलेले म्हणजे आपल्या प्रेक्षक वर्गामधले खूप सारे लोक होते आणि आता बरेचसे जण कम्युनिकेशनमध्ये असतात जे आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून भेटतात. आणि सगळ्यांमध्ये बेसिकली अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट महत्त्वाची समोर आली, ती म्हणजे लोक स्वतःला खूप निगेटिव्ह समजतात. म्हणजे कुणालाही विचारलं की तुमच्यामध्ये किती सकारात्मकता आहे, तर क्वचित दहा लोकांमध्ये एक माणूस म्हणतो की नाही, माझे विचार खूप सकारात्मक, पण तो पण असं फर्मली नाही सांगत की नाही मी सका स सकारात्मक आहे आणि मी पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे. मग त्याला स्वतःला माहिती पडायला पाहिजे की तो पॉझिटिव्ह आहे का तो निगेटिव्ह आहे, म्हणजे त्याच्यामध्ये किती सकारात्मकता आहे किंवा तो किती प्रत्येक गोष्टीमध्ये आपण म्हणतो तसं लकी आहे म्हणजे. आणि मग त्या गोष्टी त्याला जर समजावून सांगायच्या असतील तर प्रत्येकाला आपल्या भविष्याबद्दल क्युरियासिटी आहे, पण प्रत्येकाला आपलं भविष्य निगेटिव्हच असेल ही प्रत्येकाच्या मनामध्ये संकल्पना आहे. मग ही संकल्पना जर दूर करायची असेल तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला कळायला पाहिजे की तुम्ही पॉझिटिव्ह आहेत का निगेटिव्ह आहात, म्हणजे तुम्ही सुलक्षणी आहात का खरोखरी असे काही गुण तुमच्या हातावरती आहेत किंवा तुमच्यामध्ये आहेत की जेणेकरून संपूर्ण निगेटिव्हिटी तुमच्यामुळे येत असते. तर या गोष्टीचा अभ्यास करत असताना आपण हाताच्या बाबतीमध्ये विचार केला तर हाताच्या बाबतीवरती एकूण सत्तावीस चिन्ह हातावरती असतात. म्हणजे भविष्यशास्त्रामध्ये ज्यावेळेला आपण हस्तमुद्रिकेचा अभ्यास करतो त्याच्या वेळेला आता रोजच्या प्रॅक्टिसमध्ये कमीत कमी आपल्याला जे बघायचे असतात ते साठ ते सत्तर कुंडली बघायचे असतात किंवा साठ ते सत्तर लोक भेटायला येतात. त्यावेळेला प्रत्येकाला वेळ द्यायचा म्हटल्यानंतर त्याचं सगळं ऐकण्यापेक्षा त्याचा हात बघितला की त्याच्या रेषांपेक्षा त्याची चिन्ह ही आपल्याला सगळं काही सांगून टाकतात त्याच्याबद्दलचं. तर मग त्या हातावरची चिन्ह बघितली जातात आणि अशी चिन्ह बघत असताना सत्तावीस चिन्ह हातावरती असतात. म्हणजे की जसं बघाल तुम्ही तर astrology मध्ये रचना होत असताना संख्येचं खूप महत्त्व आहे. म्हणजे आज नक्षत्र पण आपण बघितली तर सत्तावीस नक्षत्र आहेत, तसे हातावरची जी इम्पॉर्टंट चिन्ह आहेत ती इम्पॉर्टंट चिन्हसुद्धा सत्तावीसच आहेत. की सत्तावीस चिन्ह जर हातावरती असेल तर तो सर्वात सुलक्षणी हात मानला जातो की त्या हातावरती म्हणजे ज्यावर सत्तावीस चिन्ह आहेत तो पूर्णपणे राजा असतो किंवा राजाच्या समान त्याचा हात असतो. मग त्याच्या खाली खाली काढलं की राजाच्या खाली येणार मग सेनापतीचा हात, मग सेनापतीच्या खाली खजिनदारचा, मग खजिनदारच्या खाली, असं एक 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 चिन्ह त्याच्यामध्ये कमी होत जातं. पण हायेस्ट जे चिन्ह की एखादा माणूस जर राजा होणार असेल तर त्याच्या हातावरती सत्तावीस चिन्ह अवेलेबल असतात आणि मग त्याच्या खाली खाली योग होऊन जातो. नॉर्मली एखादा माणूस जसं की आपण रेग्युलर रुटीनमधलं बघतो की तो पॉझिटिव्ह आहे किंवा त्याचा हात सुलक्षणी आहे तर किमान त्याच्या हातावरती यातली दहा तरी चिन्ह अवेलेबल असतात, म्हणजे दहा तरी चिन्ह त्याच्या हातावरती भेटतात. तर मग माझं असं म्हणजे की याच्या पाठीमागची मुख्य पेटिका म्हणताना मुख्य पेटिका त्याच्या पाठीमागची ही आहे की लोकांना सर्वात पहिले स्वतःबद्दलची ओळख होऊ दे, की त्यांना कळू दे की ते पॉझिटिव्ह आहेत, त्यांना कळू दे की त्यांच्यामध्ये सकारात्मकता आहे, त्यांना कळू दे की त्यांचा हातसुद्धा सुलक्षणी आहे.
गुरुजी, सुलक्षणी हात हा सत्तावीस चिन्हांचा असतो, तर यामध्ये आपण आज नेमका कोणकोणत्या चिन्हांवर चर्चा करणार आहोत, काय सांगाल?
मॅडम सत्तावीस मधली आहे ना सर्वात पहिली म्हणजे की आपण चिन्ह घेणार आहोत त्याच्यामध्ये आता याचे किती एपिसोड आपल्याला करावे लागतील हे नाही माहिती, परंतु मला तो विषय खूप डीपमध्ये सांगायचा आहे. तर किमान आपण आजच्या याच्यामध्ये घेत असताना आपण पाच तरी चिन्हांबद्दल बोलणार आहोत. त्याच्यामध्ये जी जनरली चिन्ह हातावरती असतात की ज्याच्यामध्ये स्वस्तिक चिन्ह असतं की ते जनरली प्रत्येकाच्या हातावरती भेटतं. दुसरं एक चिन्ह येतं जे चिन्ह म्हणजे की डोळ्याचं येतं, ज्याला नेत्र चिन्ह म्हणतात पूर्णपणे, तर तो नेत्र आज आपल्याला बघायचा आहे. तिसरं असतं की हातावरती पूर्णपणे पर्वताचं चिन्ह असतं, म्हणजे मग ते हातावरती कुठे असतं, त्याचा काय उपयोग असतो तेही आपण सगळं जाणून घेणार आहोत. आणि हे चिन्हसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे की हातावरती पाहिजे. चौथं आपण सुलक्षणी हातावरचं चिन्ह बघणार आहोत ते म्हणजे चौकोनाचं चिन्ह बघणार आहोत की चौकोन प्रत्येकाच्या हातावरती असतो, मग तो कुठल्या जागेवरती असेल तर काय फलित देईल हेही आपण बघू, म्हणजे पण हे सुलक्षणी हातामधलं चिन्ह आहे. आणि पाचवं म्हणजे की त्रिकोण, प्रत्येकाच्या हातावरती किमान एक त्रिकोण असतो, म्हणजे किंवा काही काहींच्या हातावरती सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस त्रिकोण सुद्धा असतात. म्हणजे ते संख्येने किती आहेत हे सुद्धा आहे, ते कुठे आहेत हातावरती, कुठल्या भागावरती नक्की आहेत हेही त्याच्यामध्ये आहे, आणि ते किती स्पष्ट आणि किती अस्पष्ट आहेत ह्याच्यावर सुद्धा या गोष्टी अवेलेबल आहेत. पण हे पाच चिन्हांवरती आज आपण शंभर टक्के चर्चा करणार आहोत की ही पाचही चिन्ह पूर्णपणे सुलक्षणी हाताचे आहेत आणि ही जनरली चिन्ह प्रत्येकाच्या हातावरती असतात.
गुरुजी, हे सत्तावीस सुलक्षणी चिन्ह असतात, पण नेमकी ती हातावर कुठे कुठे असतात?
आता मॅडम सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आपण स्वस्तिक चिन्ह घेऊ, कारण ते तसं मोठं चिन्ह आहे आणि त्याच्यामध्ये रेषासुद्धा जर बघितलं तर सगळ्यांना त्याच्यामध्ये शोधायला इझी जाईल. आणि एकदा तुम्हाला इझी पॅटर्न त्याचा कळला की हातावर त्या कशा शोधायच्या आणि कुठे शोधायच्या, तर ते पूर्णपणे आपल्याला म्हणजे की बाकीचे चिन्ह शोधायला वेळ लागणार नाही. आता जनरली आपण म्हणजे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अनेक शोमध्ये आपण हे चिन्ह सांगितलेलं आहे वास्तविक पाहता, तर लेडीजने त्यांच्या डाव्या हातावरती बघायचं आहे आणि जेंट्सने त्यांच्या उजव्या हातावरती बघायचं आहे. आता हातावरती बघत असताना तुम्ही तुमच्या बरोबर मध्यावरती या, म्हणजे मध्यावरती तुमच्या हातावर जी रेषा आहे त्या रेषेमध्ये बघाल तुम्ही तर तुमची जी इकॉनॉमी लाईन येते, म्हणजे तुमच्या हातावरची जी अर्थ लाईन येते ती ज्या ठिकाणी छेदन होते, म्हणजे की बरोबर तुमच्या हाताचा मध्यभाग, म्हणजे तुमचं मधलं जे बोट आहे, हे जे मधलं बोट आहे तुमचं, त्या मधल्या बोटाच्या बरोबर खाली मध्यावर तुम्ही आलात तर या मध्यावरती तुमच्या हातावरती तुम्हाला स्वस्तिकचं चिन्ह भेटेल. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला अधिक चिन्ह दिसेल, अधिक चिन्ह पहिले तुम्ही स्पष्ट करून घ्या. ते स्पष्ट करून झाल्याच्या नंतर तुम्हाला स्वस्तिक त्या ठिकाणी बघायचं आहे. तुम्हाला प्रत्येक रेषान रेषा त्या ठिकाणी स्पष्टपणे दिसेल. म्हणजे आणि हा जो वयाचा मर्यादा आहे, म्हणजे की इथे ज्या वेळेला स्वस्तिक तुम्हाला जिथे मिळते, जिथे छेदनबिंदू आहे, जिथे ही रेषा पूर्णपणे छेदली जाते आणि पहिला प्लस मार्क तुमच्या हातावरती बनतोय आणि त्या प्लस मार्कला लागून स्वस्तिक बनतंय, तर हा तुमच्या वयाचा अडतीसावा टप्पा आहे. म्हणजे की तुमच्या वयाच्या अडतीसाव्या वर्षापर्यंत तुम्ही शंभर टक्के जगणार आहात किंवा तुम्ही अडतीस वर्षापर्यंत आता आहात, त्याच्या पुढे आहात किंवा अडतीसाव्या वर्षामध्ये आहात आणि या बरोबर या जागेवरती तुमच्या हातावरती पूर्णपणे स्वस्तिक चिन्ह दिसेल. आता समजा असं आहे की एखादा बारा वर्षाचा मुलगा बघतोय आणि त्याच्या हातावरती पण त्याला ते चिन्ह दिसेल, तर एवढं शंभर टक्के की तो दीर्घायुष्य आहे, पहिलं त्याचं फळ येतं. आणि मग हे स्वस्तिक होत असताना ते स्वस्तिकाची कशी रेंज आहे, म्हणजे दिशा कशी आहे, ते दिशेवरती त्याची पूर्णपणे फलित अवलंबून आहेत. पण स्वस्तिक चिन्ह जर तुमच्या हातावरती या जागेवरती आहे तर ते पूर्णपणे शुभदायी हातामध्ये आहे, हे पूर्णपणे शुभदायक चिन्ह आहे आणि हे मंगलमय चिन्ह आहे. म्हणजे की तुमच्या हातामध्ये मंगलमय शंभर टक्के असेल. मंगलमय म्हणजे की तुमचं विवाह कार्य या गोष्टी शंभर टक्के होतील. तुम्हाला स्वतःला घरामध्ये जे आपण वास्तुशांत वगैरे म्हणतो किंवा वास्तुसौख्य म्हणतो, ही जी नॉर्मल सुख आहेत, म्हणजे की जसं घर हे असायला पाहिजे की तुम्ही जन्मल्यानंतर तुम्हाला पाय मोठं होण्याकरता किंवा तुमचं पालनपोषण होण्याकरता निवारा सर्वात महत्त्वाचा आहे. तर निवारा जसा महत्त्वाचा आहे, तो निवारा तुम्हाला आहे की नाही, तुमच्याकडे अवेलेबल आहे की नाही, मग स्वमालकीचा आहे का तुम्हाला भाड्याचा आहे किंवा सरकारी घरामध्ये तुम्ही राहताय किंवा कुणाकडे तुम्ही दुसरीकडे तुम्ही राहताय किंवा वडिलोपार्जित घर आहे, या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन त्या एका स्वस्तिकवरनं मिळते की या स्वस्तिकवरनं या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. या स्वस्तिकवरनं हेही अवलंबून आहे की तुमच्या आयुष्यामध्ये किती मंगलमय प्रसंग येतील, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा विवाह कधी होईल, तुमचा विवाह होईल की नाही, तुमचं वैवाहिक जीवन कसं असेल, तुमच्या संसारामध्ये पुढे म्हणजे की तुम्हाला पुत्र पौत्र म्हणजे की मुलं मुली हे तुमच्या संसारामध्ये तुम्हाला पुढे असतील की नाही, तुमच्या संसारामध्ये तुमच्या बायकोचं तुमच्याबरोबर पटेल की नाही, हे सुद्धा तुमच्या हातावरूनच कळतं. तसंच लेडीजच्या बाबतीमध्ये घेतलं तर लेडीजच्या बाबतीत पण सेम, की तिचा संसार कसा असेल, तिच्या पतीबरोबर तिचं किती पटेल, तिच्या आयुष्यामध्ये तिला संतानयोग कशा प्रकारचे असेल, म्हणजे भवतु सब मंगलम. एक स्वस्तिक असलं तर स्वस्तिकामध्ये मंगलमयता पूर्णपणे मिळते. तर ती मंगलमयता तिच्या आयुष्यामध्ये कशी असेल आणि ती साधारण तिच्या वयाच्या कितव्या वर्षी कंप्लीट होईल. कधी कधी हे स्वस्तिक हातावरती तुम्हाला तीन लाईन पूर्णपणे दिसतील, चौथी लाईन कदाचित तुम्हाला दिसणार नाही, मग ती तुमची डेव्हलप व्हायची बाकी आहे. हाताचं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे की असं असतं हातावर की एखादी नवीन रेषा हातावर तुमच्या येऊही शकते आणि एखादी रेषा पुसली पण जाऊ शकते. म्हणजे तर या दोन्ही गोष्टी तुमच्या हाताच्या बाबतीत आहेत. तर स्वस्तिक एकदा जी चिन्ह तुमच्या हातावरती बनतात ती मिटली जात नाही, ती एकदा बनली की बनली. म्हणजे हा मग असं असेल की एखादी लाईन त्याची डेव्हलप व्हायची बाकी आहे तर ती पुढच्या भागामध्ये डेव्हलप होईल. तर स्वस्तिक चिन्ह एक तुमच्या हातावरती असल्यानंतर सर्वात पहिले तुम्ही अगदी क्लिअर डिक्लेअर करू शकता की सुलक्षणी हातामधला पंधरा टक्के हात तुमच्या जमेच्या बाजूमध्ये आहे, की तुमच्या हातावरती स्वस्तिक आहे तर तुमच्या आयुष्यामध्ये मांगल्य आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्या गोष्टी ॲक्सेप्ट करणार आहात त्याची पूर्तता तुमच्या आयुष्यामध्ये नक्की होणार आहे. तुम्हाला स्वतःला तुमचं स्वतःचं अस्तित्व असणार आहे, तुमचा पुढे संसार असणार आहे, तुमच्या संसारामध्ये तुम्हाला पत पत्नी किंवा लेडीजच्या बाबतीत आपण विचार करत असतो तो पती हे सुद्धा अवेलेबल असेल, त्याच्याबरोबर तुमचं संसारिक जीवनसुद्धा मंगलमय असेल. आता याच्यामध्ये असं असेल की एखाद्याच्या हातावरती हे स्वस्तिक नसेल, समजा की या जागेवरती बघतोय तर त्या जागेवरती त्याला स्वस्तिक दिसत नाही, मग त्या माणसाने काय नाराज व्हायचं का की माझ्या हातामध्ये मांगल्य नसेल असं म्हणायचं का? तर या स्वस्तिकाच्या याच्यामध्ये दोन मिरर इमेज असतात, म्हणजे की ज्या वेळेला जर ह्या जागेवरती तुमच्या हातावरती स्वस्तिक नाहीये तर तुम्ही अंगठ्याकडे या आणि अंगठ्याकडे आल्यानंतर अंगठा आणि पहिलं बोट याच्यामधलं जे अंतर आहे, आता पुन्हा एकदा मी आठवण करून देतो की पुरुष आहेत ते उजव्या हातावरती बघतील, लेडीज आहेत ते डाव्या हातावरती बघतील. आता तुमचं पहिलं बोट ज्याला आपण तर्जनी म्हणतो आणि अंगठा, या तर्जनी आणि अंगठ्याच्या मधला हा जो भाग आहे तुमचा, हा जनरली हात बघत असताना याला वरचा मंगळ म्हणतात. तर ह्या मंगळाचा जो भाग आहे, वरच्या मंगळाचा भाग, किंवा तुम्ही एवढंच लक्षात घ्या की तर्जनी आणि अंगठा ह्याच्यामधला जो मधला भाग आहे याला मिरर इमेज म्हणतात. की मध्ये जी गोष्ट आहे म्हणजे मध्ये जर तुमच्या हातावर स्वस्तिक नसेल तर स्वस्तिक तुम्हाला या ठिकाणी मिळेल आणि या ठिकाणी या मिरर इमेजमध्ये जे असलं तरी त्याची फलितही सेम राहतात की त्या प्रकारे तुम्हाला पूर्णपणे लाभ होईल. याच्याच व्यतिरिक्त दुसरी मिरर इमेज येते ती लेफ्ट साईडला येते, म्हणजे की ह्या बाजूला खाली करंगळीच्या खालच्या पोर्शनमध्ये तुम्ही बघाल तर तुमच्या मध्य भागामध्ये स्वस्तिक नसेल तर तुमच्या ह्या भागामध्ये किंवा या भागामध्ये शंभर टक्के स्वस्तिक असणार म्हणजे, आणि तुम्ही शांतपणे बघा हे स्वस्तिक तुम्हाला मिळेल म्हणजे. आणि हे मिळाल्यानंतर ज्यावेळेला ते तुमच्या हातावरती तुम्हाला दिसेल त्यावेळेला सर्वात पहिले तुम्हाला खूप आनंद होईल. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे की त्या स्वस्तिकाची दिशा किंवा त्याबाबतचा कुठलाही प्लॅन आहे तो तुम्ही पूर्णपणे याच्यामध्ये समजून घेऊ शकता. एक तर तुम्ही इथे तुम्हाला हातावरती स्वस्तिक मिळाल्यानंतर पहिली कन्सेप्ट तुमची क्लिअर होईल की तुम्ही निगेटिव्ह नाही आहे, का तर पंधरा टक्के जमेची बाजू तुमच्या हातावरती आहे की पंधरा टक्के मांगल्य तुमच्या हातावरती पूर्णपणे आहे. आता हे एक झालं स्वस्तिक चिन्ह. दुसरं याच्यामध्ये आपल्याला जे चिन्ह घ्यायचं आहे त्याच्यामध्ये नेत्रचिन्ह घ्यायचं आहे की डोळ्याचा भाग, नेत्र म्हणजे काय डोळा, तर डोळा हातावरती कुठे असतो तर ह्या डोळ्याचा एकच जागा आहे ती म्हणजे की अंगठ्याच्या बरोबर हे तुमचं पेर आपण ज्याला म्हणतो म्हणजे अंगठ्याचा मध्यभाग, या मध्यभागावरती पुन्हा जेंट्स असतील ते उजव्या हातावरती बघतील, लेडीज येते डाव्या हातावरती बघतील. तर इथे हे पूर्ण नेत्राचं चिन्ह डेव्हलप पाहिजे, इथे तुमच्या हातावरती पूर्णपणे नेत्र असला पाहिजे. हा नेत्र म्हणजे डोळा आहे, हा जर तुमच्या हातावरती पूर्ण असेल तर याचं पहिलं फलित येतं की आयुष्यामध्ये असं कधीही वेळ तुमच्यावर आतापर्यंत आलेली नाही किंवा याच्या पुढे येणार नाही की तुम्ही खायला प्यायला माग असाल. म्हणजे तुम्हाला अन्न शंभर टक्के मिळेल. कितीतरी लोकांचं आपण असं ट्रॅजेडी ऐकतो की अरे त्याला खायला अन्न नव्हतं, दहा दहा दिवस ते उपाशी पोटी होते. तुमच्या बाबतीत असं होणार नाही. तुमच्या बाबतीमध्ये शंभर टक्के चांगलं अन्नधान्य तुम्हाला खायला भेटेल. दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही one of the best lucky आहात की तुम्हाला कायम गरम गरम जेवण खायला मिळेल, की तुम्हाला जेवण चांगलं मिळेल, गरम गरम मिळेल, तुमच्या आवडीचं मिळेल आणि जी गोष्ट तुम्ही खाण्याच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये इच्छा होईल लवकरात लवकर ती वस्तू तुम्हाला प्राप्त होईल. म्हणजे खाण्यापिण्याच्या बाबतीत कुठले हाल तर तुमचे होणार नाही, पण तुम्ही राजेशाही जेवण जेवाल, तुम्ही चांगली जेवणं जेवाल, तुम्ही चांगल्या पक्वान्नाचा लाभ घ्याल आणि प्रत्येक ठिकाणी जेवताना म्हणजे की चांगल्या ठिकाणी जसं भोजनाचं वगैरे आमंत्रण असतं तर त्या ठिकाणी तुम्ही आमंत्रित असाल, प्रत्येक वेळेला तुम्हाला भोजनाचे आमंत्रण येतील आणि भरपूर चांगल्या ठिकाणी तुम्ही भोजनाचा लाभ घ्याल. याच्या व्यतिरिक्त हॉटेलमध्ये जाऊन भोजन घेणं वगैरे यासुद्धा गोष्टी तुम्हाला पॉसिबल असतील. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टींचा लाभ घेऊ शकता. म्हणजे थोडक्यामध्ये हे चिन्ह जर तुमच्या हातावरती पूर्ण असेल तर तुम्हाला अन्नधान्याची कुठलीही ददात नसेल, अन्नधान्य तुमच्याकडे भरपूर असेल, अन्नधान्य तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पूर्ण मिळेल आणि त्याच्यामध्ये तुमचे डेव्हलपमेंट पण चांगल्या प्रकारे होईल.
गुरुजी, ही चर्चा आपण अशी पुढे चालू ठेवणारच आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, आपण कुठे जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण सुलक्षणी हात याविषयी चर्चा करतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी. चला मग पुन्हा चर्चेला सुरुवात करूयात. आता ही चिन्ह नेमकी ज्यांच्या हातावर असतात त्यांना मग फायदा कसा होऊ शकतो?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिला फायदा की जेव्हा माणसाला कळतं की आपण सकारात्मक आहे किंवा आपण पॉझिटिव्ह आहे त्यावेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये तो पूर्णपणे सकारात्मकतेने बघायला सुरुवात करतो आणि मग त्या गोष्टीचा त्याला पूर्णपणे फायदा हा होतो की कुठेही जाताना त्याचा जो अप्रोच असतो, म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी पूर्णपणे राहते. हा पहिला भाग होतो. दुसऱ्या भागमध्ये असं होतं की ज्यावेळेला चिन्ह हातावरती नाही आहेत तुमच्या त्यावेळेला माणूस पूर्णपणे म्हणजे की त्या गोष्टींचा विचार करायला लागतो की चिन्ह हातावरती नाही आहेत, तर मग त्याला तो बाकीच्या गोष्टींचा पण पूर्णपणे आढावा घेतो की जर माझ्या हे नशिबामध्ये नाही तर माझ्या नशिबामध्ये काय. आता सत्तावीस नक्षत्रांमध्ये सत्तावीस जसं चिन्ह आहे त्या सत्तावीस चिन्हामध्ये सगळी चिन्ह तुमच्या हातावर अवेलेबल नसतील, पण जी चिन्ह तुमच्या हातावरती आहेत त्याची तर पॉझिटिव्हिटी पूर्णपणे असेल. त्यामुळे सर्वात पहिले आहे पूर्ण सत्तावीस चिन्ह ऐकल्याशिवाय या निर्णयावर तुम्ही जाऊ नका की हे तुमच्या हातावरती काही निगेटिव्ह आहे का, तुम्ही सुलक्षणी नाही आहे का. पहिली सत्तावीसच्या सत्तावीस चिन्ह तुम्ही शांतपणे ऐकायला पाहिजेत आणि ती ज्यावेळेला तुम्हाला पूर्णपणे माहिती होतील त्यावेळेला तुम्हाला त्याची सकारात्मकता किंवा नकारात्मकता ही पूर्णपणे तपासायला सुरुवात म्हणजे मदत होईल आणि तुम्हाला सुरुवातसुद्धा करता येईल. आता याच्यामध्ये आपण दोन चिन्ह समजावून घेतली, याच्या व्यतिरिक्त तिसरं चिन्ह मी सांगितलेलं होतं की चौकोन प्रत्येकाच्या हातावरती आहे, त्रिकोण प्रत्येकाच्या हातावरती आहेत आणि याच्या व्यतिरिक्त प म्हणजे पर्वती ज्याला म्हणतात की पर्वती किंवा पक्षाच्या मानेसारखं चिन्ह येतं, हे प्रत्येकाच्या हातावरती आहेत. तर आता ही तीन चिन्ह आपण पहिली कुठे भेटतात हातावरती ते जाणून घेऊ. ते जाणून घेतल्यानंतर मग त्याचा मानवी जीवनावरती नक्की काय फायदा होतो किंवा प्रत्येक माणसाला त्याचा कसा काय फायदा करून घेता येईल हे लक्षात येईल. आता चौकोनाचं जे चिन्ह आहे तर तुम्ही प्रत्येकाने पुन्हा जेंट्सनी राईट हँडला बघा, लेडीजनी लेफ्ट हँडला बघा, तुमची जी तर्जनी आहे पहिलं बोट आहे, या पहिल्या बोटाच्या खाली इथे तुम्हाला चौकोनाचं चिन्ह भेटेल. म्हणजे पहिलं बोट तुमचं जिथे संपतं आणि तुमचा हात म्हणजे पूर्णपणे हात तळहात या दोघांच्या मध्ये तुम्हाला या चौकोनाचं चिन्ह भेटेल. इथे प्रत्येकाच्या हातावरती चौकोन असेलच म्हणजे.
तर तो चौकोन या ठिकाणी असेल आणि जो तो चौकोन या ठिकाणी नसेल तर ते चौकोन इथे मिरर इमेजला म्हणजे अंगठ्याच्या खाली तुम्हाला दिसेल, नाही तर मग तोच चौकोन तुम्हाला या ठिकाणी बुधाच्या म्हणजे तुमच्या शेवटच्या करंगळीच्या खाली तुम्हाला भेटेल. तर या मिरर इमेज आहेत, एक तर तुमच्या गुरुच्या बोटाच्या खाली शंभर टक्के चौकोन असेल, समजा इथे चौकोन नसेल तर मिरर इमेजला अंगठ्याच्या खाली तो चौकोन शंभर टक्के भेटेल किंवा मग करंगळीच्या खाली तो शंभर टक्के तुम्हाला भेटेल. फक्त तुम्हाला तो शांतपणे बघायचा आहे म्हणजे की तुमच्या हातावरती तो आहे की नाही. कदाचित असं असेल की त्याच्या दोन बाजू डेव्हलप झाल्या असतील, तीन बाजू डेव्हलप झाल्या असतील, तर एखादी बाजू अजून वर्षभरामध्ये डेव्हलप होईल किंवा दीड दोन वर्षामध्ये डेव्हलप होईल. पण सर्वात पहिले तुम्ही त्या ठिकाणी चौकोन शोधा. आणि माझं म्हणणं असं आहे की म्हणजे जेवढा मला एक्सपिरियन्स आहे त्या एक्सपिरियन्सनुसार हा चौकोन तुमच्या हातावरती शंभर टक्के पूर्ण झालेला तुम्हाला आढळेल म्हणजे. आणि गुरुच्या हाताखाली ज्यावेळेला तुमच्या हातावरती चौकोन असेल त्यावेळेला ते सुद्धा एक फलदायी आणि सुलक्षणीय असं चिन्ह आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जी पर्वती म्हणतोय किंवा पक्षाच्या मानेचा जो भाग म्हणतोय तो तुम्हाला अंगठ्याच्या खाली बघायचा आहे. मगाचा आपण नेत्रचिन्ह अंगठ्याच्या मध्यावर बघितलं, आता अंगठ्याच्या बरोबर खाली या, अंगठा आणि तुमचा हात जिथे सुरू होतो हा जो पोर्शन आहे या पोर्शनवरती तुम्हाला पूर्णपणे या हातावरती तुमच्या हे पर्वतीचं चिन्ह तुम्हाला आढळेल. नाही तर मग पक्षाची मान जशी असते त्याप्रमाणे चिन्ह त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. पुरुषांना उजव्या हातावरती भेटेल, लेडीजला डाव्या हातावरती भेटेल. तर त्याप्रमाणे ते तुम्हाला त्या ठिकाणी बघता येईल. आणि तिसरं जे आपण सांगितलं की त्रिकोण, तर त्रिकोण हा तुम्हाला अनामिकेच्या खाली म्हणजे तुमचा करंगळीच्या बाजूचं बोट, हे जे अनामिका आहे ज्याला रिंग फिंगर आपण म्हणतो, त्या रिंग फिंगरच्या खाली तुम्हाला हा त्रिकोण शंभर टक्के भेटेल, म्हणजे की हा त्रिकोण तुमचा त्या ठिकाणी असेल. आता या गोष्टींचा मानवाच्या जीवनामध्ये काय फायदा होतो किंवा ह्या ही चिन्ह ज्याच्या हातावरती आहेत, आता एखाद्या माणसाने बघितल्यावर त्याच्या लक्षात आलं ही पाचही चिन्ह माझ्या हातावरती आहेत, की स्वस्तिक त्याच्या हातावरती आहे, नेत्र त्याच्या हातावरती आहे, त्याच्यानंतर तिसरं त्रिकोण त्याच्या हातावरती आहे, चौकोन त्याच्या हातावरती आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे आपण सांगितलं त्याप्रमाणे पर्वती किंवा पक्षाचं चिन्ह ते सुद्धा स्पष्टपणे त्याच्या हातावरती दिसतंय. आता याचा मानवी जीवनामध्ये काय फायदा होईल, तर सर्वात पहिले की तुम्ही लकी आहात, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह आहात, तिसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये ज्या बेसिक रिक्वायरमेंट आहेत ज्याला आपण अन्न, वस्त्र आणि निवारा म्हणतो, या तिन्ही गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही चांगलं अन्न खाताय, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला चांगली वस्त्र परिधान करायला मिळतात. वस्त्राच्या बाबतीमध्ये सुद्धा कुठली कमतरता तुमच्या आयुष्यामध्ये नाही. अन्नाच्या बाबतीमध्ये चांगलं अन्न, रुचकर अन्न किंवा पक्वान्न तुम्हाला खायला मिळतात, त्याबद्दल पण कुठलीही तक्रार तुमच्या आयुष्यामध्ये नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे निवारा, की तुम्हाला छोटं का होईना पण स्वतःचं घर शंभर टक्के तुमच्याकडे आहे. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा या रिक्वायरमेंट तुमच्या पूर्ण झालेल्या असतात. ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या आयुष्यामध्ये पुढे प्राप्तीमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमच्याकरता संधी उपलब्ध असते. म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही आहात त्या क्षेत्रामध्ये शंभर टक्के तुम्ही पुढे जाऊ शकता, तुमच्याकरता चांगली संधी उपलब्ध असते. याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला फॅमिली सपोर्ट असतो. ज्यावेळेला ही पाचही चिन्ह तुमच्या हातावरती असतील त्यावेळेला तुम्हाला फॅमिली सपोर्ट पूर्णपणे असेल. कुठलंही कार्य करत असताना तुमच्या फॅमिलीचा तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट भेटेल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सपोर्ट करणारी भरपूर लोकं भेटतील. म्हणजे की अशा लोकांच्या ह्याच्यामध्ये मित्रपरिवार मोठा असतो, दुनिया मोठी असते त्या लोकांची, आणि प्रत्येक ठिकाणून त्यांना काही ना काही हेल्प येत असते. म्हणजे की कधी विचारांची मदत येत असेल, कधी पैशांची मदत येत असेल, कधी कोणाच्या ओळखीची मदत होत असेल, तर ती मदत त्यांना आयुष्यामध्ये कायमस्वरूपी प्राप्त होत राहते.
चौथी गोष्ट म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये कायदा कमीत कमी येतो, म्हणजे अशा लोकांच्या आयुष्यामध्ये कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन याचा भाग खूप कमी प्रमाणामध्ये असतो. म्हणजे की जसं आपण म्हणतो की कोर्टाची पायरी चढायची नाही किंवा पोलीस स्टेशनला जायचं नाही, तर असे लोक गुन्हेगार प्रवृत्तीचे नसतात किंवा गुन्हे त्या लोकांच्या हातून विशेषतः घडत नाही की त्यांच्या जीवनामध्ये ते चांगलं एक सुंदर आयुष्य जगू शकतात. आणि सौजन्य किंवा एक सुलक्षणी हात जसं आपण म्हणतो किंवा सज्जन माणूस जसं म्हणतो तसं सज्जन माणूस म्हणून आपण त्यांना म्हणू शकतो की या पाची चिन्ह हातावरती आहेत म्हणजे निश्चितपणे तो माणूस सज्जन आहे.
आता समजा जर ही चिन्ह हातावर नसतील तर मग एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यावर त्याचा कसा परिणाम होतो?
तर ही सगळी चिन्ह हातावरती अवेलेबल असल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये संघर्ष होणार नाही असं असणार नाही, संघर्ष तुमच्या लाईफमध्ये असेल. एक महत्त्वाचे टप्पा हे असेल की संघर्ष जरी तुमच्या लाईफमधला असला तरी सर्वात महत्त्वाचा भाग असा असेल की तुम्हाला सपोर्ट भरपूर असेल, त्या सपोर्टमुळे तुम्ही ते सर्वायवल करू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही फाईट करू शकता, त्याच्यामधनं सुद्धा तुम्ही चांगले रिझल्ट काढू शकता. पण ज्यावेळी पाचही चिन्हांमधली तुमच्या हातावरती चिन्ह अवेलेबल नसतील तर आणखीन कुठली पाच चिन्ह तुमच्या हातावरती अवेलेबल आहेत ते तुम्ही जाणून घ्या. म्हणजे सत्तावीस नक्षत्र सत्तावीस पूर्णपणे चिन्ह जाणून घेतल्याशिवाय तुम्ही हे नाही म्हणू शकत की माझ्या हातावर ही पाच चिन्ह नाही आहेत. पण आत्ताच्या आपल्या विषयाने जर आपण धरलं की ही पाच चिन्ह जर माणसाच्या हातावरती अवेलेबल नसतील तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की त्याचं भविष्य खूप खडतर आहे. खडतर म्हणजे की त्याला निवारा व्यवस्थित नसेल, त्याला अन्न व्यवस्थित खायला मिळत नसेल किंवा वस्त्र व्यवस्थित नसेल, त्याला सपोर्ट कुणाचा भेटत नसेल. आणि याच्या व्यतिरिक्त एक तर त्यांनी स्वतःमध्ये न्यूनगंडा न्यूनगंडता बनवली आहे की मी निगेटिव्ह आहे किंवा लोकांनी त्याला पाठीमागे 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 ढकलत एवढा नेलं की नाही रे तू निगेटिव्ह आहे, तुझ्याच्यानी काही होणारच नाही, तर तेच त्यांनी आकलन करून घेतलं आहे. तर पहिलं तर तुम्ही या सत्तावीस चिन्हांबद्दल जाणून घ्या. पण जरी पाच चिन्ह तुमच्या हातावरती नसतील तर खडतर आयुष्य तुमच्या बाबतीमध्ये शंभर टक्के आहे. आणि या खडतर आयुष्यामधून जर पुढे जायचं असेल तर astrology शंभर टक्के उपाय आहेत. तुम्ही Pratibha Astrology रिसर्च सेंटरमध्ये या, मी निश्चितपणे तुमच्या हातावरती तुम्हाला मार्गदर्शन करेन. असं असेल की वेळेअभावी किंवा तुम्ही खूप लांब आहात आणि मी मुंबईमध्ये आहे, पनवेलमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे, इथे तुम्ही मला भेटू शकत नाही, तर शंभर टक्के आपण ऑनलाईन चर्चा करू शकतो. तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि व्हॉट्सअप करून सुद्धा तुमच्या हातावरचे चिन्हही कन्फर्म करू शकता. आणि हे चिन्ह जर तुमच्या हातावरती नसेल तर त्याच्यावर काय उपाय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला शंभर टक्के सांगेन. पण हात पाठवला किंवा आपला ऑनलाईन चर्चा झाली तर त्याच्यामध्ये एवढं नक्की होईल, मी तीही चिन्ह तुम्हाला दाखवेन जी तुमच्या हातावरती अवेलेबल आहेत. कदाचित ती पाच अवेलेबल नसेल पण एखादा राजाचं मोठं चिन्ह तुमच्या हातावरती असेल तर ते सुद्धा लाभदायक होऊ शकतं.
खरंच खूप छान चर्चा झाली. गुरुजी यांना प्रत्यक्ष तुम्हाला भेटायचे तर खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधा. पुण्यामध्ये सुद्धा गुरुजी यांना तुम्ही भेटू शकता. त्यासाठी तारीख पुन्हा एकदा लिहून घ्या, पंचवीस सव्वीस सत्तावीस या तारखेला आता गुरुजी पुण्यामध्ये असणार आहेत. फेब्रुवारी महिन्याच्या या तारखेला पुण्यामध्ये असणार आहेत. तर नक्कीच आपण आता वेळ खरं तर झालेली गुरुजी तुम्हाला धन्यवाद द्यायची. तुमच्याशी अशीच चर्चा पुढच्याही भागात चालू ठेवायची, पण आज इथे आलात मनापासून धन्यवाद.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. नर्मदे हर.
तर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.